सर्वसामान्यांचा बुलंद आवाज तेजस्वी न्यूज मराठी. तेजस्वी न्यूज मराठीमध्ये आपलं स्वागत. मौजे निंबळक, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथे रस्त्याच्या कामाच्या संदर्भात उपसरपंच निंबळक माजी सैनिक श्री शरद पाटील यांचे बुधवार दिनांक चार बारा दोन हजार चोवीसपासून आळसंद रोड निंबळक येथे आमरण उपोषण सुरू. मौजे निंबळक, तालुका तासगाव, जिल्हा सांगली येथील रस्त्याच्या बाबत माननीय शरद पाटील यांनी जिल्हाधिकारी सांगली यांना आमरण उपोषणाबाबत पत्रव्यवहार केला असून त्यांनी पुढे म्हणलं आहे, वरील विषयाच्या अनुषंगाने मौजे निंबळक तासगाव येथील प्रमुख जिल्हा मार्ग चौऱ्याण्णवचे काम माननीय कार्यकारी अभियंता सार्वजनिक बांध बांधकाम पश्चिम विभाग यांच्याकडील कार्यारंभ आदेश क्रमांक बी एक एस सी नऊ दोन हजार तेवीस चोवीस दिनांक चौदा सहा दोन हजार तेवीसनुसार सुरू आहे. ग्रामपंचायतीच्या सूचनेनुसार संबंधित रस्त्याच्या लगतच्या बऱ्यापैकी शेतकऱ्यांना आपलं अतिक्रमण काढून प्रशासकीय कामात सहकार्य केले आहे. चालू काम दोन पॉईंट सात किलोमीटर इतकं आहे. या कामाच्या सुरुवातीला दोन हजार आठ नऊ पासून शेतकऱ्याच्या वादग्रस्त मुद्द्यामुळे जवळपास पाचशे मीटर काम केलं गेलं नाही. या पाचशे मीटर रस्त्याची दुरवस्था एवढी खराब झाली आहे की या ठिकाणी रस्त्याचे अस्तित्व संपण्याच्या मार्गावर आहे. यापुढे या रस्त्यावर गावठाणपासून बाहेर पडल्यानंतर उत्तर दक्षिण पश्चिमकडे जवळपास दोनशे मीटर वादग्रस्त मुद्दा निर्माण होऊन कोर्ट केसमध्ये दाखल करण्यात आली आहे. या रस्त्याच्या शेवटी प्रमुख जिल्हा मार्ग सव्वीसला जोडण्यापूर्वी जवळपास दोनशे मीटर रस्त्याच्या क्षेत्रात आंब्याची झाडे आहेत. त्याने जवळपास दोन पॉईंट सात किलोमीटर रस्त्याच्या कामात रस्त्यालगतच्या शेतकऱ्यांच्याकडून अंदाजे नऊशे मीट मीटर अडथळा विरोध अतिक्रमण आहे. रस्त्याच्या कामाच्या अनुषंगाने गोरगरीब लोकांचा अडथळा विरोध झाला नाही, पण चंद प्रतिष्ठित आर्थिकदृष्ट्या सक्षम लोकांनी अडथळा केला आहे. त्याने जवळपास पंच्याण्णव टक्के लोकांनी स्वतः आपलं अतिक्रमण काढून प्रशासकीय कामात सहकार्य केलं आहे. तरी पण चंद लोकांच्या विरोधामुळे रस्त्याचं काम अपूर्ण असून अनेक लोकांची गावाची गैरसोय होत आहे. संबंधित विभागास वारंवार पत्रव्यवहार करूनही अद्याप कोणतीही कारवाई होत नाही. लोकांची होणारी गैरसोय, लोकांच्या मागणीस्तव व प्रशासकीय कामाची पद्धत पाहता मी ग्रामपंचायत सदस्य नाते आमरण उपोषण करत आहे, असं या पत्रामध्ये त्यांनी नमूद केलं आहे आणि हे आमरण उपोषण सुरू आहे. तेजस्वी न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. पाहत रहा तेजस्वी न्यूज मराठी.
त्र्याण्णव प्राजिमा अंतर्गत हा रस्ता निंबळकहून इथंपर्यंत स्टॉप झाला आहे आणि तिकडून चिखलहून पाचशे मीटर रनिंग पूर्ण केलेलं आहे कवर. हा दोनशे मीटर जो आंब्याची बाग आहे तिथं थांबलेला आहे. याचं काय असेल ती आंब्याची झाडे काढून काय असेल ते रस्ता पूर्ण पूर्ण करावा प्रशासनानं.
आंब्याची झाडं काढून रस्ता पूर्ण करा.